काय रे, काय होतस? मम्मी, मम्मी, कोण आलाय तो?
टकलू आहे वर आला.
टकलू आहे वर आला.
आवरा बोस का नेणं काही खाऊ नाही. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आज असा घाम निघाला नाही माझा. जुने घरची नवीन घरात सामान होत आहे, म्हणजे काय असं ते हाफ पॅन्ट, साडी, सगळा सगळा माझा शर्ट, फुल पॅन्ट वगैरे बारके भावाशी माझे विजे ते सगळं घेऊन चालून. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या व्लॉगमध्ये काय काय मजा मस्ती करतो ते तुम्ही बघा आणि कसा सामान येतो ते पण बघा. काय चिनू कखरा इखरं फोटो नाही, फोटो लावा नाही पहिला आधी. सामान घेऊन चालू या. मग कसे आले, ऑलरेडी 2 तास गेले, सगळा सामान काढला, सेटअप वगैरे काढला, बोस्कं बिस्कं भरलं, तर ते आता घेऊन चाललो. पण मेन म्हणजे बायकोचा काय काय चाललंय बघा. इकडे आई सासूस सुनशी जोडी, सासूच्या हातान काय आहे नुसतं रिकामे, हिच्या हातान भरलेलं आहे या आरी वर्क. जाऊ दे, सरळ जा, मी काय घ्यायचं नाही. झाला सगळा पॅक झाला, चला.
आई.
आई.
मग दरवाजा लावून ठेवा आता, चला डायरेक्ट.
अरे घरात होता ना असंच.
न पिशा टाकायला मग ती येऊ मामी.
हा मग चला.
जेवायला लागली.
पण लाव दरवाजा.
मग दरवाजा लावायला पाहिजे, पण पाठीमागचा दरवाजा लावला आजी.
असा कटाळा नाही बघा. जुन्या घर दाखव तुम्हाला. आज इतके दिवस सांगते खरं तुम्हाला, माझा जुना घर तुम्हाला नॉर्मल बघायला भेटला असतं व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला क्लिअर दाखवतो बघा. बघा कसा आहे जुना घर, नक्की सांगा. ही आहे एंट्री. हा एक दरवाजा होता, हा एक दरवाजा होता. हा दरवाजा आहे ना तो कायमचा बंद असायचा आणि हा दरवाजा कंटिन्यू चालू असायचा. चला घरामध्ये. आणि आता घरामध्ये आलेलो आहोत. हे बघा, एक फॅन, दोन फॅन, एक फॅन धक्का लागलाय, एक फॅन पुरा धक्का लागलाय, एक लाईट ही ती पण धक्का लागली. जुन्या घराची अवस्था. आणि बघा हे पसारा सगळा. नटव पाय दिला बघ बाबा, याच्यावर पाय पडला माझा, उराडलो. तर अजून तुम्हाला आता हॉल दाखवते आमचा. हे आमचा हॉल, हे आमचा हॉल. हे बघा, हा आमचा हॉल. इथे महाराज बसलेत आमच्या हॉलमध्ये. आणि ही बघा इथं TV असायची आमची. आणि हे आमचा पसारा सगळा. हे आमचे एवढे देव, हे बघा, हे एवढे देव आमचे. ही लग्नाची बॅग हो माझे, लय दुःख झाला.
चांगला झाला. ही लग्नाची बॅग. यो माझा बेडरूम. पंखा चालू आहे वाटतं, यो तरी बरा. जो अर्धा बेड आमचा. हे बघा, ही शिलाई मशीन आणि ही अलमारी. एक दरवाजा उघडला तरी आपण दुसरा दरवाजा उघडतोय, तर त्याच्यामुळे हिला जुन्या घरी ठेवतो आम्ही. पण चांगले आहे, काय वाईट नाही, एकदम चांगले आहे, टकाटक आहे, पण तरी पण ठेवतो का तर त्या घरी फर्निचर करता नाही, म्हणून या घरी ठेवतोय. चल ए, चल फर्निचर.
ए ए मग आम्ही हे टाकून येतो.
हा टाक, मानाव टाक. आणि यो आमचा किचन. किचन बघा, ला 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 ला. ही मान्य आमची. साप हांडी भांडी फोडू, सगळी हांडी भांडी फोडू. ही हांडी भांडी आमची. इथे आमच्या पाण्याचा टाक, हे बघा, हांड्यासाठी म्हणजे पाणी भरासाठी ही आमची पाण्याची टाकी. हे साखर बुकी हळद मसाला सगळा इकडं. यो गॅस, हे सिलेंडर, ही आमची बेसिंग. चालू आहे का नाही बघू ते. काय वाटतं चालू? तोंड डोळा भरायचं. इकडं फ्रीज असायची आणि या फ्रीजच्या जागावर साप घुसला होता बघा फ्रीजमध्ये, ती फ्रीज. आणि ह्यो तो दरवाजा चेंज केला समजा. इकडं बाथरूम आमचा. बाथरूमला खिडकीत नव्हती, बाथरूमला खिडकीत नव्हती. आम्ही धुवायला गेलो नाही काही घामाणूस आम्ही धुवून हसत होवाचा हसाचा नाही होवाचा, बेकार अवस्था. आणि ह्यो आमचा टेक्निकल फॅन असू दे. इथेशी जवळजवळ 12 वर्ष काढले आम्ही या घरामध्ये. बरा वाटला या घरामध्ये पण नाही आपला काळ निर्णय. हा यो मम्मी सांचा हा कपाट आणि यो मम्मी सांचा कपाट आणि तू. आणि आता बघा तुम्हाला दाखवतो. आता आमच्या वरचा मजल्यावर जाऊया आपण. हा तुम्हाला वरचा मजला दाखवतो. हा बघा वरचा मजला. इथे 2 मिनिटं अडवण्यावरती अंगाचा भुसा शिजून निघाल बाहेर तुम्ही, एवढा असा डेंजर आहे. आणि आम्हाला तुम्हाला तर लांबून घर दाखवतोय. मग चांगली छत्री आहे ती, घे ती. आणि हे बघा, ही आमची चूल. झाला सगळा घेतला आपा?
सगळा सर्व घेतला आम्ही.
मम्मी घेतला सगळा?
सब सब.
सब काय यार, हिंदी नॉलेज पिक्चर का मला. चल घे छत्री वगैरे घेते. सुतेरी पकडी रे देवा. चला जाऊया. आणि ही बघा, ही आमची गली. घराच्या मागून पण येऊया. आमची गली.
चला आजपासून या घराला रामराम, म्हणजे 20 दिवस झाले, जवळजवळ 20-25 दिवस झाले घराला रामराम दिले. जुना जुना होता ते फेकला आणि जे आणायचं होतं नवीन नवीन जे घरी न्यायचं होतं, ज्या उपयोगी पडेल त्या सगळ्या वस्तू आता आम्ही गाडीमध्ये टाकल्यात आणि आम्ही घेऊन चाललो. अजून का जेव्हा टाकलाय हे होतं काय?
आता काय नाही घ्यावं.
मग चल सर.
तांदूळ आहे ते सगळे सावकाश.
हां, तांदूळ पण घे रे देवाने, एकदा ते गिरणीन दल नाही पीठ बनवण्याच्या भाकरी खा. चला जाऊचा
आता आम्हाला थांबायला लागेल साफ करायला.
चला.
आधी गोणी तीन.
ए धूम चाले धूम चाले. परलू परलू तुटला तुटला वाटत. चला चला. आणि मात्र आजपासून या घराला राम राम. चला गाईच. काय रे, काय होतस? मम्मी मम्मी कोण आलाय तो?
टकलू आहे वर आला.
टकलू आहे वर आलं.
टकलो आहे वर. हा जाय, मी निघते. चला काय आता आपण घरी जाऊ. यांची बाटली दिलीस पाण्याची? चला दमलो. अरे तर काय बेकार झाला. कोणी केलं काय माहिती, असू दे. तर काय आता आपण घरी जाऊया. बेकार दमलो, इतका दमलो बेकार नाही का बोलूच नको. जाम करायला जवळजवळ 2-3 तास गेले नाही रे साफसफाई करायला. घेतला सगळा कुठे काय राहिला आता
संपूर्ण घेतला.
संपूर्ण. तर आज आपण घर सोडला तर तुला कसं वाटतंय?
आता कधीच सोरला.
हो र, 20-25 दिवस झालं सर, पण कसा वाटतंय सगळा घेऊन चालून त्याला असा?
कधीच चोरलाय.
खूप छान वाटतो.
खूप छान वाटतं. अशी बोलते तशी का पिक्चर कामा खूप छान वाटतं. चल चला घरी जाऊया, गाडीमध्ये बसूया आता. काय सर लाव? अरे देवा, या केसी काय आहे नावाचा तुझा आहे माझ्याकडे.
पुन्हा यायला लागेल आम्हाला तांदूळ ठेवायचं लागले.
तर गाडी बघा कसली चपलेली बघा ते तुम्हाला.
ते घाटात आणायचे
हा बघ. तरी अजून डिकी दाखवलीच नाही ते सरशे. आता घरी पोचलो सामान घेऊन ना, आले आले बघा कांदा वरलं यांनी.
पाहतो दे.
त्याला
तो कांदावालाच आहे ना, म्हणून तो कांदा
ए त्या नाथ्याला पडलो.
आय त्याला कांदेवाला. अरे इब इब बेदाना सामान सगळं काढतो आम्ही. बेकार जमलो. हा काय
इकडे पण टिकून बसली.
इकडे बघ. नशीब फॉर्च्युनर नाही, आता चार हांडी भांडी हाणायला लागले सगळी, मांडी बिंडी हाणली असती.
देखी खोली. हा. घाम निघलाय बेकार. चला आता सामान होतो जरा. ये प्लास्टिक वाला सोड ये. गावरा बोस का नेणं काही खाऊ नाही. आया आया लागला तरी पण मी हार घेणार नाही. चलो आ जाओ. या काय?
ये जुन्या पुराणा फटे कपडा.
जुन्या पुराणा फटे कपडा बोलतोय.
मामी,
ते पण जा.
मामी किती कशी कधी कधी.
तुम्ही ऐक बघ जा.
पण काय, पण काय?
दमलो आम्ही.
काय रे, काय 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 चालवलंस या? काय आणलास त्या? अरे हा तुझ्या आणलं ते.
तुम्ही राहू दे.
हा बेकार आणला. तुला वाटला आवरा सामान आणीन मी.
तेच बोलू इतकं.
हसत जोरात. या कोण आलाय? ते असं डोलं करशील.